तर आता आम्ही चहा वगैरे पिले मी आणि वंशने, आणि आता आम्ही कॅरम खेळतोय. वंश असा झोपला पण नाही, गाडीत आला तसा कॅरम चालू झाला आमचा. आता वंशला किंग आणि कवर काढण्याचा चान्स आहे, बघूया काढतो का वंश. ओके, किंग काढले तर कवर आले, कवर पण काढलेले आहे आणि जिंकलेला आहे वंश. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे आता 9 वाजलेत आणि भर पावसामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण गणपतीचं डेकोरेशन करणार आहोत, ते आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. पाऊस आहे तो कंटिन्यू चालूच आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन. तर या साईडला आपल्याला डेकोरेशन करायचं आहे आणि वंश मस्त चालूच आहे. इकडे पूर्ण हॉलला, आपल्या पूर्ण हॉलला इकडे डेकोरेशन करायचं आहे. इकडे आपला गणपती बाप्पा बसतो. साफसफाई चालू आहे, आपले झाडू मारायचे आता इकडे. तर आपले आता पडदे बांधून झालेत. ह्या साईडला आपल्याला एक बांधायचं फक्त, ते पण झालंय काम पूर्ण. इकडे थोडंसं काम बाकी आहे, मग आपले पडदे बांधून पूर्ण कंप्लीट होतील. तर आपले आता झालर पण लावून झालं आहे. ह्या साईडला उंच पूर्ण झालर आपण लावून घेतलं आहे. तर थोडं लाईट कमी आहे, नंतर लावायची आपलं लाईट पण. आणि आतमध्ये पण आपल्याला करायचं डेकोरेशन, ते आता थोड्या वेळाने करूया. आत्ता आम्ही जेवण घेणार आहोत. तर आता आम्ही जेवायला बसतोय. जेवण झाल्यावर नंतर बाकीचं डेकोरेशन आहे ते पूर्ण करायचं आहे. जेवणामध्ये इकडे मटकीची भाजी आहे, चपाती आहे, इकडे भात डाळ आहे आणि इकडे लोणचं आहे.
तर जेवलो, जेवल्यानंतर थोडा आराम केला, नंतर वापस आपल्या डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. कटरला धारच नाही वाटतं, कटर गेला. चला, आता लाईट गेले आणि आता जुगाड केलेला आहे, मला लोकांनी जुगाड केलेला आहे. चार्जिंग आपलं बांधलं आहे.
एवढा मोठा कशाला कापला?
आतमध्ये आपल्याला ही झालर लावायची, सेट करायचं आहे.
घालवलं दोन केली ना, डबल आणली.
हा.
मग
आपण मग करूया, तुम्ही उभं राहा नंतरच्या बारीला.
नंतर बाजू.
चला, आता आपला टी टाइम चालू आहे. चाय आहे, चाय पिऊन घेऊया. तर आपला डेकोरेशन करून झालंय आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत tata, bye bye.
Good bye.